सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संध्या शेरो जगदाने. मी आता दुसरी शिकते. मी आज तुम्हाला गो एक गोष्ट सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐका अशी माझी नम्र विनंती. एक मालिक होता, त्याला दोन बैल राहत्या. मग न तो झोपेल राहतो रात्रीच्या टायमाला. मग सकाळीच तो उठतो आणि बाहेर पाहतो, त्याचे दोन बैल त्याला दिसत नाही, एकच बैल दिसतो. मग ना ते घाबरत्या. मग त्या हिराबाईला आवाज देतात ते, अं, मग हिराबाई हिराबाई लवकर ये, हिराबाई हिराबाई लवकर ये असे म्हणतो. आणि मग हिराबाई बाहेर येते. आणि मग हिराबाई बाहेर आली की मग त्या अं, हिराबाई म्हणते, काय झालं काय झालं? ती म्हणते, आपला बैल एक चोरी गेला, आपला बैल एक चोरी गेला. तो म्हण हिराबाई म्हणती, आपण मग बाजारात शोधायला जाऊ, आज बाजारच आहे. मग बाजारात जात्या, कुठं दिसत नाही. लांब पायी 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 जातच राहत्या. मग एक अं, माणूस एक बैल घेऊन उभा राहतो. मग तो म्हण अं, तो ती हिराबाई म्हणती, अं, यो पा यो पा यो बैल असन आपला. मग तो मालिक म्हणतो, हा योच आहे योच आहे. मग तो जातो अं, माणिक म्हणतो की नाही का, अं, चोर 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 असं ओरडतो. सगळे बाजारचे बा तिकडंच येत्या. आणि मग ते म्हणतो, ते बाजारवाले पाहत्या, या- यांना विचारते काय झालं काय झालं यांना. आणि ते म्हणते, ते हि हिराबाई आणि माणिक म्हणते, आमचा बैल यांनी चोरला, आमचा बैल यांनी चोरला.